सर्वसामान्यांचा आवाज बेधडकपणे मांडणारा न्यूज चॅनल म्हणजेच देधडक बेधडक.
नमस्कार, देधडक बेधडक न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आजची धडक देणारी बेधडक बातमी फक्त आपल्यासाठी.
हिंदूंना हिंसक ठरवणाऱ्या काँग्रेसचे राहुल गांधी यांचे लोकसभा सदस्यत्व रद्द करून त्यांच्यावर कठोर कारवाई करा, हिंदू जनजागृती समितीच्या वतीने शिरोळ तहसीलदारांना निवेदन. हिंदूंना हिंसक ठरवणाऱ्या काँग्रेसच्या राहुल गांधी यांची लोकसभा सदस्यत्व रद्द करून त्यांच्यावर कठोर कायदेशीर कारवाई करण्याबाबत हिंदू जनजागृती समितीच्या वतीने महामहिम राष्ट्रपती यांना शिरोळचे तहसीलदार अनिलकुमार हेळकर यांच्यामार्फत निवेदन देण्यात आले. यावेळी हिंदू जनजागृती समन्वय समिती शिरोळ तालुका सदस्य व मनसे कोल्हापूर जिल्हा उपाध्यक्ष भगवंत जांभळे, जयसिंगपूर शहर उपाध्यक्ष महेश पोरे, शहर सचिव ऋषिकेश पाटील, मनसे स्वयंरोजगार विभाग शहर संघटक योगेश चव्हाण, उपसंघटक विजय साळुंके, उपसंघटक सुमंत रत्नपारखे, हिंदू धर्मजागरण तालुका संयोजक शुभम ताडे, वीर सनातन मंडळाचे प्रताप दायंगडे, आदित्य दायंगडे, मनसे महिला आघाडी शिरोळ शहराध्यक्षा प्रियंकाताई नाईक, उपशहराध्यक्षा जयश्रीताई पाटील, संभाजीपूर शाखा अध्यक्ष महेश माने, शिरोळ शहराध्यक्ष रमेश शिंगाडे आदी हिंदुत्ववादी पक्ष संघटनांचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
राहुल गांधी यांचं बेताल वक्तव्य याच्या निषेधार्थ त्यांचं लोकसभा सदस्यत्व पद रद्द करावं या मागणीसाठी जे एक निवेदन या ठिकाणी आम्ही तहसीलदार साहेबांना दिलेलं आहे. हे निवेदन महामहिम राष्ट्रपती यांच्या नावाने असून त्यांना तहसीलदारांच्या माध्यमातून ते पोहोचवावं अशी एक विनंती आम्ही त्या ठिकाणी केली. राहुल गांधींनी नुकताच पार्लमेंटमध्ये हिंदू समाज, हिंदू धर्म हा हिंसक प्रवृत्तीचा असतो असं एक बेताल वक्तव्य त्यांनी या ठिकाणी केले होते. या ठिकाणी त्यांनी कुठेही कुठल्याही प्रकारचे या वक्तव्यानंतर ना कुठलीही माफी न मागता त्यांनी सर्व समस्त जगभरातील या पृथ्वी तलावातील हिंदूंचा अपमान त्यांनी एक प्रकारे केलेला आहे. त्यांनी निवडणुकापूर्वी प्रत्येक मंदिरामध्ये जाऊन जानवं वगैरे घालून सवळ्यात पूजा करण्याचं एक पोतांड त्यांनी त्या ठिकाणी रचलं होतं आणि सांगितलं होतं की मी हिंदू आहे. मग तुम्ही, आमचा असा प्रश्न आहे की आता तुम्ही हिंदू आहात की हिंसा आहात? फक्त मताच्या राजकारणासाठी तुम्ही जे काही असे उपद्रव करत आहात आणि निवडून आल्यानंतर मात्र हिंदूंना हिंसक ठरवण्याचा तुम्हाला अधिकार कोणी दिला? ज्या ठिकाणी आपण या लोकसभेच्या या दालनामध्ये आपण सर्व समभाव वृत्ती जपण्याचा एक शपथ घेतो, त्या शपथेचं त्यांनी त्या ठिकाणी खंडन केलेलं आहे. त्याला त्या ठिकाणी त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई लोकसभा अध्यक्ष राष्ट्रपती यांनी करावी अशी एक मागणी आम्ही या ठिकाणी करतो. हिंदू धर्म हा अगदी प्राचीन काळातील हा हिंदू धर्म आहे, पुरातन धर्म आहे आणि हा हिंदू धर्मामध्ये वसुदेव कुटुंबकम हे सारे विश्वचे माझे घर आहे अशा या पद्धतीनं आपण हा वावरणारा हा हिंदू समाज असताना देखील त्याची अशा पद्धतीनं निंदा नालस्ती करणं खरोखरच चुकीचं आणि या ठिकाणी निषेधार्थ आहे. आणि मी या ठिकाणी विनंती करतो तहसीलदार साहेब यांना की त्यांनी लवकरात लवकर हा आमचे राष्ट्रपतीपर्यंत हे सर्व आमचं पत्र त्यांनी पोहोचवावं. आता फक्त आम्ही निवेदन या ठिकाणी हिंदू जनजागृती आणि महाराष्ट्र सेना असेल आणि हिंदुत्ववादी संघटना पक्ष असतील या सर्वांच्याच वतीनं या ठिकाणी आम्ही दिलेलं आहे. पण येणाऱ्या काळामध्ये जर त्यांच्यावर कारवाई झाली नाही तर निश्चितपणे आम्ही रस्त्यावर उतरू, हे देखील या ठिकाणी आम्ही नमूद करू इच्छितो. जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय तू जय तू जय तू जय तू भारत माता की हिंदू राष्ट्र की
हिंदू राष्ट्र. हिंदू राष्ट्र. जय. जय.
आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे. चला तर मग एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या.